मी परशुराम काशीनाथ गायके, राहणार शिरणे, तालुका अंबड, जिल्हा जालना. मला दम्याचा आजार जादा होता आणि 15 ते 16 वर्ष झाले मला दम्मा होता. ते दम्यात मी प्रयत्न केले, खूप दवाखाने हिंडलो, पण दवाखान्यामध्ये मला थोडा एक गुण जाणला नाही. राजे 4-8 दिवस पुन्हा जसे तसं राहिले. पण ते काही दिवसांना म्हणजे आमची सल्ला दोन मुलं इथं आले होते मुळव्याध करताना.
त्यांना मूळव्याधला
हां, तर त्यांनी आम्हाला सांगितलं, हो, तुम्ही काय म्हणे.
मूळव्याध आलेला फरक झाला?
हो, मुळ्या झालेला फरक झाला. म्हणून तिने आम्हाला सांगितलं की तात्या, तुम्ही काय करा, नवगावला जा म्हणे. तिथे नवगावला गेलं म्हणजे तिथं आयुर्वेदिक केंद्र आहे आणि त्या केंद्र आहे म्हणजे तिथं दवाखाना आहे म्हणजे रोडच्या कडेला. तुम्ही जा म्हणजे तिथं तुम्हाला.
तुम्हाला किती दिवसात दिलं होतं औषध?
हां.
तुम्हाला औषध किती दिवसात दिलं होतं?
मला 5 दिवस औषध दिलं होतं. 5 दिवसाच्या औषधामध्ये मी त्या पुड्याच्या किले झालो आणि मग 15 दिवस ते दुसरं औषध दिलं होतं दोन, तर ते मी भरपूर खाऊन घेतले. मला 90% गुण म्हणजे फरकच पडला होता. पण मीच का नाही काढा केला होता की आज जाऊ, उद्या जाऊ, जाऊ दे, आता आपलं बरं लागलं काय जायचं. पण आता काल आभोळं आलं, आभोळामुळं, या पावसामुळे, वातावरणामुळं थोडंसं माझ्या मी वायतळ खाण्यात गेलो होतो. ते हरभरा डाळ, तुरी डाळ ही नव्हती खायला सांगितली डॉक्टर साहेबांना, दूध नव्हतं खायचं, मी खाल्लं.
बरं, आता औषध किती दिवस झाले संपलं तर?
औषध आता 4 महिने झाले मला औषध.
बरं, ठीक आहे.